नमस्कार. इरावती मुद्दामून घर सोडून जाण्याचं नाटक करत असते, पण पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय अरे तू आता घर सोडून जायचं म्हणतोयस? अक्षय अरे जरा विचार कर, सीमाची अवस्था बघ. सीमाला आता घेऊन जाणार आहेस का तू बाहेर? अरे जरा विचार कर, तिला आपण असं कुठेही घेऊन जाऊ शकत नाही. सीमा खूपच वेड्यासारखी करत असते. त्यावेळेला अक्षय सीमाजवळ जातो आणि इरावतीला म्हणतो, आत्या थांब, आत्या आता आपण कुठेच बाहेर जाऊ शकत नाही आणि हे घर तर सोडून नाहीच नाही, प्लीज आत्या थांब. तेव्हा मात्र इरावती तिथेच उभी असते. त्यावेळेला लगेच अक्षय रमाकडे बघतो. तेव्हा रमा अक्षयला म्हणते, तुमचं काय म्हणणं आहे, मी यांना थांबवावं? सॉरी, पण मी या बाईला थांबवणार नाही. हिला जायचं आहे तर जाऊ देत, माझी काहीच हरकत नाही. स्वतःचा स्वाभिमान जपायचा असेल तर इरावती निघ, आत्ताच्या आत्ता घराबाहेर निघ. तसंही मला तू इथे असलीस काय आणि नसलीस काय काहीच फरक पडत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा प्लीज असं का वागतेस तू? रमा तू खूपच बदललेस, पण तुझ्यातली माणुसकीसुद्धा संपले का? तेव्हा लगेच रमा बोलते, अच्छा म्हणजे माझ्यामध्ये माणुसकी होती तर? माझ्यामध्ये जर का माणुसकी होती हे तुम्हाला माहिती आहे तर तुमची रमा असं वागूच शकत नाही. ह्याच्यावरती तुमचा विश्वास का नाही अक्षय? अक्षय प्रत्येक वेळेला तुम्ही या बाईचं ऐकता आणि मला ब्लेम करता, पण जरा तरी विचार करा, माझं काय चुकलंय? बोला ना अक्षय, माझं काय चुकलंय? तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय बोलतो, हे बघ रमा, हा विषय आता उघडण्याची गरज नाही. तू फक्त एवढंच सांग, तू हे सर्व थांबवणार आहेस की नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी, पण मी या सर्व गोष्टी नाही थांबवणार आणि मला थांबवायच्या सुद्धा नाही आहेत. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूपच चिडचिड करतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा प्लीज तिला थांबव. तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी आजी, पण मी माझा स्वाभिमान असा कोणाच्याही पायदळी नाही तुडवत. मला माझा स्वाभिमान किती महत्त्वाचा आहे ते तुम्हाला माहितीच आहे. प्लीज प्लीज पार्वती आजी, तुम्ही असं काहीतरी मला करायला सांगू नका. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, रमा अगं माझं तसं म्हणणंच नव्हतं रमा. रमा अगं प्लीज विचार कर, मी असा विचार का करेन? पण रमा तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, यापुढे ही रमा असंच वागणार. आणि लगेच रमा इरावतीला बोलते, काय झालं इरावती, निघतेस ना घराबाहेर, निघ, आता तुझी इथे काही एक गरज नाही. तेव्हा मात्र इरावती चांगलीच गोंधळलेली असते. ती स्वतःशीच बोलते, वाट लागली, करायला निघाले होते एक आणि झालं मात्र भलतंच. आता काय करावं तेच कळत नाही. पण मला आता शांत राहून चालणार नाही. मला काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर सगळ्या गोष्टी हाताबाहेर जातील. काय करू पण मी? तेवढ्यात मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, आत्या अगं तू असं काय करतेस, तू कशाला जातेस? त्यावेळेला लगेच रमा बोलते, एक मिनिट, तुम्ही कशाला बोलताय मधी मधी, जायचं तर त्यांना आहे ना, मग त्यांना जाऊ देत. आणि त्याच वेळेला लगेच रमा इरावतीचा हात धरते आणि इरावतीला फरफटत घराबाहेर नेते आणि तिला जोरात ढकलून देते. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा काय चाललंय तुझं? अगं का असं वागतेस? मोठ्यांशी कसं वागावं ते सुद्धा तुला कळत नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही गप्प बसाओ, कोण मोठं, ही इरावती? अहो किती खालच्या दर्जाची बाई आहे ना, तुम्हाला नाही माहिती. काय काय या बाईने केलंय ना ते तुम्हाला नाही माहिती. या बाईमुळेच मला माझ्या आईचा जीव गमवावा लागला. माझ्या आईला मरताना बघावं लागलं. कुणामुळे? या बाईमुळे. आणि या बाईला मात्र मी सोडायचं? तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट रमा, काय बोलतेस तू? रमा मला तुझ्या वागण्याचा अर्थच लागत नाही. प्लीज जे काही असेल ते खरं खरं सांग. तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघा माझ्याकडे आता पुरावे नाहीत म्हणून, पण जेव्हा पुरावे येतील ना तेव्हा मात्र मी बोलणारच आहे आणि तेव्हा मात्र मी एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच आहे. आता मात्र मी शांत बसणारच नाही. आता तुम्ही बघाच मी काय करते ते, पण आता मात्र या इरावतीला माझ्या घरात थारा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा तू हे सर्व मुद्दामून करतेस ना? रमा मला कळतंय, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, मला काही एक फरक पडत नाही तुम्ही माफ केलत काय आणि नाही केलत काय, पण एक गोष्ट मात्र नक्की अक्षय मुकादम, या बाईसाठी या घरचे दरवाजे कायमचे बंद आणि मी या बाईला या घरात राहूच देणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, तू कोण समजते स्वतःला? तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरी सुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती तुझी ही सगळी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण कितीही काही झालं तरी मी तुला जिंकून देत नाही. इरावती आता सगळं काही संपल्यातच जमाय आणि तुला तर मी जिंकू देणारच नाही इरावती. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते.
इरावती मोठ्याने बोलते, तुम्हाला जे वाटतंय ना ते करा, पण आता मात्र वेळ माझीच आणि तुम्ही बघाच मी काय काय करते ती. तेव्हा मात्र रमा तिच्या तोंडावर दरवाजा बंद करते आणि ती अक्षयचा हात धरून त्याला आतमध्ये आणलेलं असतं. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तू हे जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीयेस. तेव्हा रमा बोलते, कळेलच तुम्हाला मी काय योग्य करते आणि काय चुकीचं ते. तुम्हाला आता कदाचित वाटत असेल की मी योग्य करत नाही, पण समजेलच तुम्हाला आणि तेव्हा मात्र मी तुम्हाला अजिबात थांबवणार नाही. तेव्हा तुम्हाला जे वाटेल ना ते माझ्यासोबत करा, पण मी मात्र शांत बसणार नाही आहे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती इकडे म्हणत असते, अक्षय अक्षय अरे असं काय करतोस, मला आत घे ना. तेव्हा लगेच रमा अक्षयला बोलते, काय झालं हो? आता तर मगाशी ही बाई स्वतःच घर सोडून चालली होती. तेव्हा अक्षय बोलतो, हे बघ मुद्दामून असं करू नकोस. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, अक्षय जर का स्वतःला सुखी राहायचं असेल ना तर या बाईला या घराबाहेरच राहू देत, मेहरबानी कर अक्षय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलं, आता मला हा विषय ताणायचा नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबवा, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. तेव्हा रमा बोलते, मी जे करते ते मला करू दे, आपल्या मुलीच्या भवितव्यासाठी हे चांगलं आहे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काय आपल्या मुलीचं भवितव्य आणि तू डिसाईड करणार, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा रमा बोलते, प्लीज माझी लायकी काढू नका. एक आई आपल्या मुलीसाठी कधीच चुकीचा निर्णय घेऊच शकत नाही. तुम्हाला जरी या गोष्टी पटत नसल्या ना तरीसुद्धा मला पटतात. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, रमा रमा तू शांत हो, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा मात्र अक्षयच्या मनात खूपच वाईट गोष्टी खतखतत असते. ती म्हणत असते, नाही कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहेच, रमा असं कधीच वागू शकत नाही. पण रमा आज अशी का वागते? मला हे शोधून काढलंच पाहिजे आणि जोपर्यंत मी हे शोधून काढत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयला इरावतीच्या विरोधात पुरावे मिळतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.